नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान संदर्भात ताजा अंदाज देणार आहे गेले दोन दिवस काही तांत्रिक अडचणीमुळे आपण व्हिडिओ देऊ शकलेलो नाहीत मी आउट ऑफ स्टेशन असल्यामुळे आणि प्रवासात असल्यामुळे व्हिडिओ प्रसिद्ध करता आला नाही त्यामुळे आपण हा दुपारीच व्हिडिओ प्रसिद्ध करतो सध्या महाराष्ट्रामध्ये अतिशय अनुकूल अशा प्रकारचं कमी दाबाचं वातावरण असल्यामुळे अनेक विभागात काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी किंवा ढगाळ परिस्थिती तर कोकण किनारपट्टीला संततधार पाऊस चालू आहे कमी दाबाचं वातावरण पूर्णतः मराठवाडा विदर्भ असं केंद्रित झालेलं असून बऱ्याच विभागात म्हणजे मुख्यत्वे करून लातूर धाराशिव नांदेड यवतमाळ वर्धा वाशिम हिंगोली बीड परभणी छत्रपती संभाजीनगर जालना अकोला अमरावती बुलढाणा जळगाव आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते एकवीस तारखेचा अंदाज जर बघितला उद्याचा तर संपूर्ण कोकण किनारपट्टीला पावसाची संततधार राहणार आहे विदर्भात पावसाचा जोर वाढणारे आणि मराठवाड्यातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे आपण केवळ अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज बघतो विदर्भ मराठवाड्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता पुढील दोन दिवस आहे कोकण किनारपट्टीतील पावसाचं वातावरण देखील सातत्याने पुढे चालू राहणार आहे आज वीस तारखेला विदर्भ मराठवाडा आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे आणि महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण आहे काही अंशांनी हे पावसाचे वातावरण जे आहे ते एकवीस तारखेला म्हणजे उद्या महाराष्ट्राच्या उत्तरेला सरकणार आहे म्हणजे मध्य प्रदेशवर त्याचा प्रभाव अधिक वाढणार आहे आणि कोकणातील पावसाचं वातावरण मात्र कायम राहणार आहे त्यामुळे उत्तर महाराष्ट्र मराठवाडाचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भ असं पावसाळ्या वातावरण उद्या राहण्याची शक्यता आहे साधारण आपण अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज जर बघितला तर उत्तर महाराष्ट्र मराठवाडाचा उत्तरेकडील भाग विदर्भ आणि कोकण असं पावसाळ्या वातावरण राहणारे कोकणातील पावसा हलकसं कमजोर होण्याची शक्यता आहे पुढील तीन दिवसामध्ये आपण बघतो पालघर ते अगदी गोव्यापर्यंत कोकण किनारपट्टीत पावसाळं कायम राहणार आहे पूर्व विदर्भातही पावसाळं वातावरण कायम राहील मात्र मराठवाड्याचा पश्चिमी भाग संपूर्ण पर्जनेशाच्या प्रदेशात नंदुरबार धुळे नाशिक पूर्व पुणे पूर्व सातारा पूर्व छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर बीड सोलापूर लातूर या भागात अतिशय हलक्या पावसाची शक्यता आहे सांगली पूर्व भागामध्ये इतरात्र मात्र मध्यम ते जोरदार पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि कोकणामध्ये राहण्याची शक्यता आहे लाईव स्वरूपामध्ये आपण बघतो की चंद्रपूर गडचिरोली नागपूर भंडारा गोंदिया अमरावती अकोला या दिशेने पावसा वातावरण सरकू शकतं कमी दाबाचं कोकण किनारपट्टीला जोरदार पाऊस राहणार आहे त्यामुळे कमीदाबाचं वातावरण हे आता विदर्भाच्या दिशेने सरकतं आहे त्यामुळे विदर्भात आज दिवसभरात आणि उद्या देखील पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे हे वातावरण मध्य प्रदेशकडे सरकत असल्यामुळे याचा प्रभाव महाराष्ट्रात बऱ्याच अंशाने बावीस तारखेला कमी होईल परंतु कोकण खास करून उत्तर कोकणामध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता बावीस तारखेला दाखवण्यात येते त्यामुळे एकूणच कमी दाबाचा प्रभाव हा पुढील दोन तीन दिवस राहण्याची शक्यता आहे मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे या ठिकाणी सोलापूर लातूर धाराशिव नांदेड बीड छत्रपती संभाजीनगर जालना किंवा अहिल्यानगर पुणे सातारा सांगली या भागाच्या पूर्व भागात देखील पाऊस कमी राहील नंदुरबार धुळे आणि नाशिकच्याही पूर्व भागात पाऊस कमी राहण्याची शक्यता या दरम्यानच्या काळात आहे एकूणच कमी दाबाचा प्रभाव विदर्भ आणि कोकण असा प्रभावी आहे त्यामुळे अशाच प्रकारे आणि याच भागात पावसाचा जोर राहील इतरत्र ढगाळ परिस्थिती आणि अतिशय हलके थेंब असू शकतात बाकी प्रभाव नाही